शाळेला जातंय बाळ.
हं.
देते बाळाला खारीक.
हां.
माझ्या बाळा याचं लेणं इंग्रजी बारीक.
हां, छान आहे.
पुन्हा लय सांगते. जातंय बाळ.
हं.
देते बाळाला गुळदाळ.
हां.
मेहनत माझं बाळ शाळेला जातंय बाळ.
हां.
लेकीला पुण्या दिले पुण्या जेवणाराला आहे का बाईला आलं मा साळूबाईला माग येणं आलेलं मोडू नका, सरी साकळ्या सोडू नका.
हां.
हे सांगितलं नाही.
नाही नाही सांगितलं. हां.
दिवस मावळीला जत गावीच्या आसऱ्याला.
हां.
बंधू माझ्या आयुष्याचं.
हां.
नदी सोन्याच्या कासऱ्याला.
छान आहे.
मावळीला.
हं.
मावळीला जत गावीच्या मैलावरी.
हां.
नटवा माझा बंधू टाकी चाबूक बैलावरी.
हां.
मला जाऊ कोस जत गावीचा इना तोडा.
हां.
तिचा निघाली लो बाई संग सरका वीराचा घोडा.
छान आहे की.
मी बी विचारत त्या.
हां.
सया मला बी विचारत सया ना सया मला विचारत त्या.
हां.
तुझं माहेर कुणीकडं?
हां.
सयाला सांग येते जत तालुक्या खाली खेड.
हम्म, छान आहे.
अरे त्या तुझं माह्या बियार, त्या तुझ्या माह्या यार कुठं?
हां.
तुझं माह्या बियार कुठं?
हां.
त्याला सांग येते माझ्या बाईच्या दारामध्ये चाप्या चंद विनाची भेट.
हम्म. आई, तुला एवढं छान छान गीत कोण शिकवले ग?
आ,
कोण शिकवलं गीत तुला?
आ,
गीत कोण शिकवली तुला?
मला?
हा.
अरे आम्ही तुमच्या होते, तुमच्या वाणी होतो तेव्हा लय गीत गात होतो.
किती छान छान येतात तुला गीत.
आ.
गीत किती चांगले चांगले येते ती तुला.
हा.
लय चांगली येते ती तुला गीत.
आणि काय मुंबईवाल्या याचा रस्त्याला आला टांगा.
हम्म. हा.
माझ्या आऊसा राघोबाच्या त्याच्या अस्तुबिरीला सांगा.
वाव, छान आहे. हम्म.
चिकणी सुपायारी पुण्याच्या बाजायारी.
हा.
बाळा माझ्या शिवाजीची खुर्ची साईबा शेजायारी.
हा, हे मामांवरनं गीत आहे. हा.
आणि काय तिचा मुशापुरा.
हा.
डाल गावीच्या पेटईला.
हा.
बाळा माझ्या शंकराची हिर पाण्याची वाटईला.
वाव, छान बोलले की मामांवरनं गीत.
मुशापूर.
हा.
त्याच्या पाठीबीवरी गोंड.
हा.
माझ्या बाळाच्या मळ्यामध्ये वनचे पाखरं खाती शेंड.
छान आहे, छान आहे.
दिल्लीचा मुशापूर, त्याच्या कंबबिऱ्याला किस्सा.
हा.
बाळ्या माझ्या शंकराचा कुणब्याचा, माझ्या कुणब्याचा डौल कसा.
वाव, छान आहे, छान आहे.
कुणब्या माझ्याचा डौल कसा.
छान आहे. हा.
खेळून खेळून बाळ आलं या इसाव्याला.
हा.
माझ्या ज्ञानाच्या बाळा याला भांडी देते मी बसायाला.
हा.
कधी खेळत बाळ कुण्या ग राजा याचं. तान्या वासूचं माझ्या बाळ नाव सांगत आजायाचं.
हम्म.
मध्ये बुटी.
हम्म.
आला बरुड मिरजचा.
हा.
रागिनी माझी लाडी.
हम्म.
माझ्या रागिनी लाडीचा खेळ आबंड गिरजचा.
वाव, छान म्हणले दीदीवरनं पण गीत.
बाटी.
हम्म.
लाडके एवढी लेक खेळ मागती खेळायाला.
हा.
नेनन त्या साळवीला सोन्याच्या सुपरीनं मोती गिऱ्यात घोळायाला.
हम्म. छान आहे, छान आहे. हा.
माया बिराला जाते मायारी माझी मायाला जाते.
हम्म.
तर रब्बल माझं मन.
हा.
त्या भाऊज गुजरीला दाविने नंद फन.
हा.
त्याला जाते.
हम्म.
हाय माहेरी माझी सोयी.
हा.
नारीला सांग येते भावापासून भाव भाच्यापासून भावापासून वाचलं येई.
हम्म.
वाडी गाऊ देखताना मन माझं झालं गार.
हा.
वाडी गाऊ या देखताना मन माझं झालं या माझं गार.
हा.
सया नारीला साग येते भावा भाच्यानी भरलाय पार.
छान आहे, छान आहे. हम्म.
आकाड सरावना.
हम्म.
कुणी वावडी लावली.
हा.
माझ्या आज्यानं राघोबाने जुन्या दाण्याला धार दिली.
हम्म. हा.
विचारत्या.
हम्म.
ल्याकली या तुला किती.
हम्म.
खेड्या गावाची वसई ते.
हम्म.
मी देईन का नाही ती.
हा.
एका माग एक माझं निघालं शिवबिव.
हम्म.
माझ्या आतुला शिवाजीला नको पापीने दिष्ट लावू.
हो, छान आहे, छान आहे.
काढायला इसबंदाच्या घेती काढ्या.
हम्म.
मेहनत माझं रागो माझं नवतीचं येलं जोड्या.
हम्म. छान आहे.
सैलावाल्या बी दंडकड्या.
हा.